Raj Thackeray Sanjay Raut यांच्या भेटीला, दोन्ही नेत्यांमध्ये अर्धा तास चर्चा, मनसे प्रमुखांनी काय दिला सल्ला? आज मनसे प्रमुख rajthackeray यांनी शिवसेना ठाकरे गटाचे खासदार आणि नेते संजय राऊत यांची भेट घेतली आहे. संजय राऊत यांच्या भांडुप येथील निवासस्थानी rajthackeray यांनी संजय राऊत यांची भेट घेतली. rajthackeray यांनी संजय राऊत यांची भेट घेऊन त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली आहे. विशेष म्हणजे तब्बल वीस वर्षानंतर ठाकरे संजय राऊत यांच्या निवासस्थानी गेले आहेत. संजय राऊत गेल्या काही दिवसांपासून आजारी आहेत, त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यामुळे आज rajthackeray यांनी संजय राऊत यांच्या घरी जाऊन त्यांची भेट घेतली आणि या भेटीसंदर्भात सुनील राऊत यांनी माहिती दिली आहे.
ते थोडेसे कन्फ्यूज होते की मी त्यावेळी कसं कुठल्या रस्त्याने वगैरे यायचो. ते पाहत होते की मी ज्यावेळी यायचो ह्या रस्त्यानी, अमुक रस्त्यानी यायचो, घराची एंट्री अशी होती. ती उत्सुकता होती त्यांना. आम्हालाही ती फार उत्सुकता होती की राजसाहेब आले, घरी आले वीस वर्षाने, आम्ही सगळे आनंदित आहोत.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.